नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण methi thepla बनवतोय. त्यासाठी ना पीठ घेतलंय, हे बघा, हे ह्या आकाराचं 5 ग्लास पीठ घेतले आपण. आणि इथे मेथी निवडून स्वच्छ धुवून अशी चिरून घेतली आहे. कोथिंबीर घेतली आहे चिरून, 2 मोठे चमचे तीळ घेतला आहे, 1 मोठी वाटी दही आहे आपल्याकडे आणि 2 मोठे चमचे आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे बनवून. चवीनुसार मीठ आहे, लाल तिखट आहे, ओवा घेतलेला आहे आपण, हळद लागणार आहे, तेल लागणार आहे. आपण बनवायला सुरुवात करूया. 5 ग्लास इथे पीठ घेतले, त्यामध्ये ही मेथी चिरलेली घालूया, त्यामध्ये हा आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घालूया. तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचं, त्यात मिरची किती आपल्याला तिखट चालेल त्यानुसार घ्यायचं. आणि हे तीळ घेऊया, 2 मोठे चमचे घेतलेले आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. आता यामध्ये 1 छोटा चमचा ओवा घालूया, 1 छोटा चमचा जिरे घालूया. मध्ये मिरची पण घातलेली आहे, ते लक्षात ठेवूनच तिखट घालायचं. मी इथे 2.5 चमचे घेतले तिखट. मीठ घ्यायचं चवीनुसार, हळद घ्यायची 1 पाव चमचा आणि हे वाटीभर दही आहे ते यात घेऊया. आता हे सगळं ना असं छान मिक्स करूया आपण पिठामध्ये. छान असं मिक्स करून आपण घेतले. आता हे थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घेऊया पीठ. बघा छान पीठ मळून झाले. तर त्याच्यावर ना 2 चमचे तेल घालूया आणि हे छान असं पुन्हा हे छान असं मळून घेऊया आपण हे छान तेलामध्ये. थेपल्याचं पीठ छानपैकी असं मळून झालेलं आहे आणि आपण आता ना असे थोडे गोळे बनवून घेऊया. आपल्याला थेपले लाटून घ्यायचे छान, हे बघा. आणि आता आपण असे गोळे बनवून घेतले की आपण थेपले लाटून घेऊया, कारण हे आपण 12 ते 15 माणसांसाठी आपण हे थेपले बनवणार आहोत. आपण आता सुरुवात करूया, थेपला लाटून मस्त शेकून घेऊया. असं पिठात घोळून घेऊया.
आणि हलक्या हाताने हा थेपला आपण लाटून घेऊया. होतो हा थेपला बघा, असं छान लाटून घ्यायचा, मस्त लाटला जातोय. मस्त लाटून झाले बघा, छान. असा पातळ थोडा. हे बघा, सर्व बाजूने एकसारखा असा हा आपला थेपला लाटून झालाय. आता मस्तपैकी तव्यावर थेपला छान शेकून घेऊया. छान सुगंध येतोय बघा मेथीचा, येतोय मेथीचा. आपण जे मसाले घातलेत, ओवा, जिरं, या सगळ्याचा स्वाद खूप छान उतरतो त्या मेथी थेपलामध्ये. बघा, हा माझा रोजचा चपातीचा तवा आहे. याच्यावर आमच्या 50 ते 60 चपात्या होतात दिवसभरातल्या. हे बघा, असं छान तेल लावायचं थेपल्याला आणि छान असं शेकून घ्यायचं. खूप छान सुगंध सुटलाय मेथीचा. हे थेपले आहेत ना, प्रवासामध्ये 2-3 दिवस अगदी छान राहतात. बघा, हा पण थेपला असं छान शेकून झालाय मस्त. 2-3 दिवस टिकणारे हे मेथी थेपले खूपच छान लागतात. बटाट्याच्या भाजीबरोबर छान लागतात, दह्याबरोबर छान लागतात. मी तर नुसतंच खाते, खूप छान लागतं. असं पण गरम गरम पराठा चहाबरोबर पण खूप छान लागतो, नारळाच्या चटणीबरोबर छान लागतो, लोणच्यासोबत खाऊ शकतो आपण. हे बघा, हे 34 थेपले आपले झालेत मस्त असे सॉफ्ट. आणि अजून करायचे बाकी आहेत 10 थेपले. हे बघा, खूप छान असे मेथी थेपले बनवून तयार आहेत, खमंग आणि चवीला खूपच छान. आणि 45 थेपले झालेले आहेत आपले. आणि हे बघा कसं सॉफ्ट आहे, बघा किती सॉफ्ट झालेले आहेत बघा methi thepla अगदी. हे बघा, किती सॉफ्ट झाले बघा. तुम्ही अशा पद्धतीनं मेथी थेपले नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडले ना तर छान छान कमेंट द्या, आपल्या रेसिपीचे व्हिडिओ शेअर करा आणि आपला दापोली किनारा हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करूया, मोहरी घेऊया, तेल घेऊया. मोहरी घातली, जिरे घालूया, थोडेसे मेथी दाणे घालूया. गॅसची फ्लेम कमी केली आहे, आता आपली फोडणी जळेल. मिरच्या घातल्यात, चवीनुसार घ्यायच्या, आपल्याला किती तिखट हवं ते. कढीपत्ता घातलाय, पाव चमचा हिंग. मस्त फोडणी बसली पाहिजे बटाट्यांना. कोथिंबीर घालूया फोडणीत. मस्त फोडणी झाली आहे आणि आता त्यामध्ये आपण गॅस कमी करते, पुन्हा हळद घातली आहे पाव चमचा. बटाटे घालूया आपण. बटाटे कुकरमध्ये शिजवून घेतले आणि त्याचे सालं काढून टाकली आणि अशा लहान लहान फोडी करून घेतल्या आहेत. घालूया मीठ आपल्या चवीनुसार. हळद घालताना गॅसची फ्लेम कमी केली होती, ती आता वाढवते आणि फोडणीमध्ये आपला हा बटाटा जो घातला ना तो छान असा मिक्स करून घेऊया. ही साधी सोपी अशी भाजी बनवली आपण बटाट्याची. ही मेथीच्या थेपल्यांबरोबर खूपच छान लागते. फोडणीमध्ये बटाटा मिक्स करून झालाय. आता आपण त्यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं फक्त वाफ आणूया. हे बघा, छान अशी बटाट्याची भाजी आपली बनवून तयार आहे.